श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे चंचल बायको. लग्न म्हणजे दोन माणसांचं नव्हे, दोन स्वभावाचं मिलन असतं. पण कधी कधी ते मिलन नसतं, तर टक्कर असते. घरात लग्नाची लगबग सुरू होती. ढोल ताशांचे आवाज, नातेवाईकांची कुजबूज, हास्य, विनोद, सगळं वातावरण आनंदाने भरलेलं. आर्यन मंडपात शांत बसला होता. शेरवानी, व्यवस्थित विंचरलेले केस, चेहऱ्यावर फारसा भाव नाही. कोणी हसवलं तरी तो फक्त हलकंसं स्मित देत होता. त्याच्या बाजूला बसलेला मित्र रोहन त्याला कुजबुजला, "अरे, थोडं तरी हस ना, लग्न तुझंच आहे." आर्यन शांतपणे म्हणाला, "हसण्यासाठी कारण लागतं." रोहनने डोकं हलवलं. "देवा, तुझी होणारी बायको काय करणार तुझ्यासोबत?" त्याच वेळी वधू प्रवेश झाला. अवनी, लाल साडीमध्ये, डोळ्यात चमक, ओठांवर मोठं हास्य. ती चालत येताना पाय घसरला आणि ती स्वतःच हसली. "अगं जपून," तिची मैत्रीण कुजबुजली. अन्वी हळूच म्हणाली, "लग्नाच्या दिवशी पडले तर आठवण तरी राहील." तिच्या त्या वाक्यावर आजूबाजूचे लोक हसू लागले. आर्यनने पहिल्यांदाच तिच्याकडे व्यवस्थित पाहिलं. लग्नाचे विधी पार पडले. मंगळसूत्र घालताना अन्वीच्या डोळ्यात पाणी आलं, पण तेही ती हसत पुसत होती. सगळं संपल्यावर रात्री ती नव्या घरात आली. घर मोठं, व्यवस्थित, शांत. अन्वीने पाऊल ठेवताच म्हणाली, "वा, किती मोठं घर आहे. मी इथे हरवले तर शोधाल ना?" आर्यनने तिच्याकडे पाहिलं. "इथे हरवायचं काही कारण नाही." तिला त्याच्या उत्तरातला कोरडेपणा जाणवला, पण ती पुन्हा हसली. पहिली सकाळ. अन्वी लवकर उठली. तिला सासूने सांगितलं होतं, नवऱ्याला चहा आवडतो. ती स्वयंपाकघरात गेली. गाणं गुणगुणत चहा करत होती. "आज ब्लॅक टी की मसाला टी?" ती स्वतःशीच बोलली. आर्यन हॉलमध्ये पेपर वाचत बसला होता. घरात तिचा आवाज घुमत होता. "सॉरी, जरा मोठ्याने गात होते का?" ती ट्रे घेऊन आली. तो पेपर खाली ठेवत म्हणाला, "थोडं शांत राहिलंस तर बरं होईल." अन्वी क्षणभर थांबली. "ओह, सॉरी." तिने हलकंसं स्मित केलं. दिवस जात होते. अन्वी घरात रंग भरत होती. कधी कुंडीत झाडं लावत होती, कधी भिंतीवर फोटो फ्रेम लावत होती, कधी स्वयंपाक करताना यूट्यूब रेसिपी बघत होती. एका दिवशी ती उत्साहात म्हणाली. घरातले सगळे एका कार्यक्रमासाठी बाहेर गेले होते.
ते दोघेच घरात होते. तिने पास्ता बनवण्याचा प्लॅन केला. "आर्यन, आज मी पास्ता केला आहे. थोडा वेगळा आहे, पण चाखून बघा ना." तो लॅपटॉपवरून नजर न उचलता म्हणाला, "मी साधं जेवण खातो, पण आज एकदा." "अन्वी, मला प्रयोग आवडत नाहीत." ती गप्प बसली. रात्री ती एकटीच किचनमध्ये बसून पास्त्याची प्लेट बघत होती. मी खरंच खूप बालिश आहे का? तिच्या डोळ्यांत पाणी आलं. दुसऱ्या दिवशी तिने ठरवलं, आज मी शांत राहणार. सकाळी ती न गाता चहा करून आली. आर्यनने कप घेतला. "आज गाणं नाही." ती हलकसं म्हणाली. "तुम्हाला आवडत नाही ना?" तो काही बोलला नाही. घरात अचानक शांतता वाढली. ती बाल्कनीत बसून आकाशाकडे बघत होती. तिला माहेरची आठवण आली. तिथे ती हसायची, नाचायची, कुणी काही म्हणत नव्हतं. सगळ्यांना ते आवडायचं. इथे मात्र प्रत्येक हसू मोजून मापून करावं लागत होतं. संध्याकाळी आर्यन ऑफिसवरून आला. घर शांत होतं. ना गाणं, ना आवाज. त्याला थोडं विचित्र वाटलं. "अन्वी." तो हाक मारत आत गेला. ती खोलीत बसून वहीत काहीतरी लिहीत होती. "काय करतेस?" "काही नाही, फक्त वेळ जात नव्हता म्हणून." त्याने वहीकडे पाहिलं. त्यात ती छोटी छोटी स्केचेस काढत होती, हसणाऱ्या चेहऱ्यांची. "तू एवढी शांत का आहेस आजकाल?" ती थोडं हसली. "मोठ्यांसारखं वागायचा प्रयत्न करतेय." त्याच्या मनात काहीतरी हललं. त्या रात्री आर्यन झोपला नाही. त्याला आठवत होतं, लग्नाच्या दिवशी तिचं हसू, तिची निरागसता. मी तिचं हसू कमी केलं का? त्याने स्वतःला विचारलं. तो नेहमीच गंभीर होता. बालपणापासून जबाबदाऱ्या, वडिलांचा व्यवसाय, आईची तब्येत. त्याला लवकर मोठं व्हावं लागलं होतं. त्याला कधी हसण्याची सवयच नव्हती. पण अन्वी वेगळी होती. ती अजूनही छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला तेव्हा किचनमधून पुन्हा हलकंसं गाणं ऐकू आलं. तो थांबला. अन्वी स्वतःला आवरू शकली नव्हती. ती परत गुणगुणत होती. तो हॉलमध्ये येऊन बसला. ती चहा घेऊन आली. क्षणभर थांबली. "परत मोठ्याने झालं का?" आर्यनने कप घेतला. काही सेकंद शांतता. आणि मग त्याच्या ओठांवर हलकंसं स्मित आलं. "गाणं चालू ठेव." अन्वीचे डोळे मोठे झाले. "खरंच?" "हो, घर थोडं जिवंत वाटतं." तिच्या चेहऱ्यावर पुन्हा तेच जुनं निरागस हास्य उमटलं. त्या दिवशी पहिल्यांदाच त्यांनी एकत्र बसून चहा घेतला.
ती बोलत होती. कॉलेजच्या आठवणी, तिच्या मैत्रिणी, स्वप्नं. तो शांतपणे ऐकत होता. आतून त्याला जाणवत होतं, ही मुलगी वेगळी आहे. ती बालिश नाही, ती फक्त जिवंत आहे. पण प्रत्येक बदल सोपा नसतो. रात्री जेवताना अन्वीने पुन्हा एक नवीन रेसिपी केली. ती उत्साहाने म्हणाली, "आज तरी ट्राय कर ना. नाही आवडलं तर नाही करणार पुन्हा." तो तिच्याकडे पाहत होता. त्याने पहिल्यांदा चमचा घेतला. चव साधी होती, पण तिच्या डोळ्यातली अपेक्षा मोठी. तो म्हणाला, "ठीक आहे." ती उडी मारावी इतकी आनंदी झाली. "खरंच? म्हणजे पुन्हा करू शकते?" तो नकळत हसला. "हो, पण रोज नाही." ती खळखळून हसली. घरात पुन्हा आवाज भरला. त्या रात्री ती आरशात स्वतःकडे बघत म्हणाली, "मी बदलणार नाही, पण थोडं समजून घेईन." आणि दुसऱ्या बाजूला आर्यन खिडकीत उभा राहून विचार करत होता, कदाचित मला पण थोडं जगायला शिकायला हवं. घरात पुन्हा हलकासा गोंधळ सुरू झाला होता. पण यावेळी गोंधळ आनंदाचा नव्हता, तो ताणाचा होता. आर्यन गेल्या काही दिवसांपासून फारच व्यस्त होता. फोन, मीटिंग्स, लॅपटॉप, त्याच्या भोवती कामाचं वादळच फिरत होतं. अन्वी त्याच्याकडे बघत होती. तो जेवतानासुद्धा मोबाईलवर ईमेल्स पाहत होता. "आर्यन," ती हलकसं म्हणाली. "हं," त्याने नजर न उचलता उत्तर दिलं. "आज तुम्ही थोडं लवकर याल का संध्याकाळी?" "का?" ती 2 सेकंद थांबली. "असंच, काही खास नाही. मी प्रयत्न करेन." तिला माहीत होतं, प्रयत्न करेन म्हणजे बहुतेक नाही. त्या दिवशी तारीख होती 23 जुलै. आर्यनचा वाढदिवस. घरात कुणालाच आठवण नव्हती. आई-बाबा शेतीच्या कामासाठी गावाला गेले होते. मित्र सगळे आपल्या आयुष्यात व्यस्त. पण अन्वीने त्याची जन्मतारीख लक्षात ठेवली होती. तिने मनाशी ठरवलं होतं, त्यांचा लग्नानंतरचा पहिला वाढदिवस मी खास करणार. दुपारी ती एकटीच बाजारात गेली. लहानसा केक, काही फुगे, फेरी लाईट्स आणि एक छोटीशी गिफ्ट बॉक्स. दुकानदाराने विचारलं, "मॅडम, किती वर्षांचे होत आहेत साहेब?" ती हसली, "वयाने मोठे, पण मनाने अजून लहान व्हायचं बाकी आहे." दुकानदार हसला. संध्याकाळी 6 वाजले, 7 वाजले, 8 वाजले. अन्वीने घर सजवलं होतं. ती थकली होती, पण ती थांबत नव्हती. घड्याळाने 9 वाजवले. फोन वाजला. "अन्वी, आज उशीर होईल, मी जेवूनच येईन." तिचं हृदय क्षणभर थांबलं.
ओ, ठीक आहे. फोन कट झाला. ती सोफ्यावर बसली. सगळ्या लाईट्स, फुगे, केक सगळं तिच्याकडे पाहत होतं. डोळ्यात पाणी आलं. मी पुन्हा जास्त अपेक्षा केल्या का? रात्री 10:30. दार उघडलं. आर्यन आत आला. थकलेला, चेहऱ्यावर ताण. घर अंधारात होतं. तो लाईट्स लावणार इतक्यात सरप्राईज! लाईट्स लागले. फुगे चमकले. केक टेबलवर. अन्वी समोर उभी होती. मोठं हसू चेहऱ्यावर. Happy birthday. तो स्तब्ध उभा राहिला. तुला लक्षात आहे? हो ना, मला सगळं लक्षात राहतं. क्षणभर शांतता. अन्वी, हे सगळं गरज नव्हती. तिच्या चेहऱ्यावरचं हसू थोडं हललं. माहितीये, पण मला करायचं होतं. तो बूट काढत म्हणाला. मी खूप थकलो आहे. तिला जाणवलं, तो भावनिक क्षणात नाही. पण ती हार मानणाऱ्यांपैकी नव्हती. फक्त 5 मिनिटं. केक कापा, मग तुम्ही आराम करा. केक समोर ठेवला गेला. ती टाळ्या वाजवत म्हणाली, विश मागा. तो हलकसं हसला. मला अशा गोष्टींची सवय नाही. मग आजपासून लावा सवय. त्याने डोळे मिटले. त्याच्या मनात काय मागितलं त्यालाच ठाऊक नव्हतं. केक कापला गेला. अन्वीने पहिला तुकडा त्याला भरवला. त्यानेही तिला भरवला. त्या क्षणी पहिल्यांदा त्याच्या चेहऱ्यावर खरं हसू उमटलं. हे सगळं तू एकटीने केलंस? त्याने विचारलं. हं, थोडे थकले, पण ठीक आहे. का एवढं कष्ट केलंस? ती हलकसं हसली. कारण तुमच्या आयुष्यात कुणीतरी आहे ज्याला तुमचा वाढदिवस महत्त्वाचा वाटतो. तो तिच्याकडे बघत राहिला. त्या वाक्याने त्याच्या मनात काहीतरी वितळलं. रात्री तो झोपायला गेला, पण त्याला झोप येत नव्हती. त्याला आठवत होतं, त्याच्या लहानपणी कधीच वाढदिवस साजरे केले नव्हते. त्याला वाटायचं, ही फक्त मुलांची गोष्ट आहे. पण आज घरात दिवे होते, हास्य होतं आणि कुणीतरी त्याच्यासाठी वाट बघत होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तो उठला. अन्वी किचनमध्ये होती. तो आत गेला. कॉफी करशील? ती हसली. आज चहा नाही, आज कॉफी. ती कॉफी बनवताना म्हणाली. काल राग आला का? तो थोडा थांबला. नाही, उलट धन्यवाद. ती वळली. खरंच? हो, पहिल्यांदाच कुणीतरी माझ्यासाठी काही स्पेशल केलं.
तिच्या डोळ्यांत आनंद चमकला. त्या दिवसानंतर छोट्या छोट्या गोष्टी बदलायला लागल्या. तो ऑफिसवरून आल्यावर तिचं बोलणं ऐकू लागला. ती त्याला मीम्स दाखवायची. तो आधी समजून घ्यायचा प्रयत्न करायचा, मग हलकंसं हसायचा. एका संध्याकाळी ती बाल्कनीत पावसात हात पसरून उभी होती. "या ना, पाऊस किती छान आहे." "अन्वी, सर्दी होईल." "अहो, आयुष्यभर सर्दीची भीती बाळगली तर पावसाचा आनंद कसा घेणार?" तो 2 सेकंद थांबला आणि मग तोही तिच्या शेजारी उभा राहिला. पहिल्यांदा त्याने पावसाचे दोन थेंब चेहऱ्यावर जाणवले. ती खळखळून हसली. "पहा, काही झालं नाही ना?" तो तिच्याकडे बघत म्हणाला, "तू वेडी आहेस." "हो, पण आनंदी वेडी." हळूहळू त्याचा आवाज मऊ होत गेला. तो तिला थांबवणं कमी करू लागला. पण आयुष्य नेहमी सरळ नसतं. एका रात्री त्याला फोन आला. व्यवसायात मोठी डील रद्द झाली होती. त्याचा चेहरा पुन्हा गंभीर झाला. तो पूर्ण रात्र लॅपटॉपसमोर बसून राहिला. अन्वीने विचारलं, "काही झालं का?" "तुला समजणार नाही." ती शांत झाली. पण यावेळी ती रडली नाही. ती त्याच्या शेजारी बसली. "समजणार नसेल तरी ऐकू शकते." तो काही बोलला नाही. पण पहिल्यांदा त्याने तिला दूर केलं नाही. त्या रात्री दोघेही काम करत बसले होते. शांतता. ती हळूच म्हणाली, "तुम्ही खूप मजबूत आहात. पण कधी कधी मजबूत लोकांनाही कुणीतरी हवं असतं." तो तिच्याकडे पाहत राहिला. त्याला जाणवलं, ती फक्त चंचल मुलगी नाही, ती त्याच्या आयुष्यातला प्रकाश आहे. कधी कधी प्रेम गोड शब्दांत नाही दिसत, ते कठीण प्रसंगात उभं राहण्यात दिसतं. रात्रीचे 2 वाजले होते. हॉलमध्ये फक्त लॅपटॉपचा निळसर प्रकाश. आर्यन स्क्रीनसमोर बसला होता. कपाळावर आठ्या. डोळ्यांमध्ये झोप नव्हती, फक्त ताण होता. फोन पुन्हा वाजला. "हो, मला माहिती आहे नुकसान किती आहे." त्याचा आवाज कडक झाला. अन्वी बेडरूमच्या दरवाजातून त्याच्याकडे पाहत होती. ती हळूच बाहेर आली. "आर्यन, झोपणार नाही का?" तो चिडून म्हणाला. "प्लीज अन्वी, मला आता बोलू नकोस." ती गप्प झाली. सकाळ झाली. घरात शांतता होती. पण ती शांतता शांत नव्हती. ती जड होती. अन्वीने चहा आणला. "ठेव तिकडे," तो म्हणाला. "तुम्ही काही खाल्लं नाही." "भूक नाही."
ती थोडी पुढे आली. "काय झालं आहे ते सांगाल का?" तो अचानक उठला. "तुला समजणार नाही अन्वी. हा खेळ नाही आहे. लाखोंचे नुकसान आहे." ती थबकली. "मी खेळ समजते असं नाही म्हणाले." "मग?" त्याच्या आवाजात राग नव्हता, फक्त निराशा होती. त्या दिवसापासून घर बदललं. आर्यन उशिरा यायचा. कधी कधी जेवायचाही नाही. फोनवर सतत तणावपूर्ण चर्चा. अन्वी त्याच्यासाठी वाट बघायची. एकदा रात्री तो आला, खूप चिडलेला. "हे सगळं कसं होऊ दिलं मी?" तो स्वतःशीच बोलत होता. ती जवळ गेली. "आर्यन, काय आहे आता?" "मी फक्त— प्लीज, आता नाही." ती मागे सरकली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. पण यावेळी ती रडत बेडवर पडली नाही. ती शांतपणे किचनमध्ये गेली. त्याच्यासाठी गरम दूध केलं. ती त्याच्यासमोर कप ठेवत म्हणाली, "राग माझ्यावर काढलात तरी चालेल, पण स्वतःला त्रास होऊ देऊ नका." तो तिच्याकडे पाहत राहिला. "तू समजतेस का परिस्थिती?" ती हलक्या आवाजात म्हणाली. "सगळी नाही, पण तुमचं दुःख समजतं." तो काही क्षण शांत राहिला. मग पहिल्यांदा त्याचा आवाज मऊ झाला. "मी अपयशी ठरलो अन्वी." ती चटकन म्हणाली, "तुम्ही नाही. परिस्थिती कठीण आहे." दुसऱ्या दिवशी बँकेचा कॉल आला. कर्जाचा हप्ता थकलेला होता. आर्यनच्या चेहऱ्यावरची चिंता वाढली. तो बाबांशी फोनवर बोलत होता. "बाबा, काळजी करू नका. सगळं ठीक होईल." फोन ठेवताच त्याने डोकं हातात धरलं. अन्वी शांतपणे त्याच्या शेजारी बसली. "मी काही मदत करू शकते का?" तो हलकसं हसला. "तू. हे सगळं तुझ्यासाठी खूप मोठं आहे." ती दुखावली. पण यावेळी ती मागे हटली नाही. "मोठं असेल, पण मी तुमची बायको आहे. भाग आहे तुमच्या आयुष्याचा." त्याला तिच्या आवाजात पहिल्यांदा परिपक्वता जाणवली. काही दिवस गेले. ताण वाढत गेला. एका रात्री आर्यन चिडून ओरडला, "तुला काही कळत नाही. तुझ्या छोट्या छोट्या गोष्टींनी माझं डोकं फिरतं." अन्वी थरथरली. क्षणभर तिने डोळे मिटले. मग शांतपणे म्हणाली, "हो, मला कदाचित बिझनेस कळत नाही, पण तुमचं दुःख कळतं. आणि मी ते एकट्याला सहन करू देणार नाही." घरात शांतता पसरली. आर्यनच्या डोळ्यांत अपराधीपणा उमटला.
त्या रात्री तो बाल्कनीत उभा होता. अन्वी आत रडत नव्हती. ती लॅपटॉप घेऊन बसली होती. ती त्याच्या कंपनीबद्दल माहिती वाचत होती. मार्केट ट्रेंड्स, नवीन क्लायंट, सोशल मीडिया प्रमोशन. तिला फारसं समजत नव्हतं, पण ती शिकत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी ती म्हणाली, "आर्यन, तुमची कंपनी ऑनलाईन प्रमोट का करत नाही?" तो आश्चर्याने म्हणाला, "काय?" "मी बघितलं, तुमची वेबसाईट जुनी आहे. सोशल मीडिया नाही. आजकाल लोक तिथूनच क्लायंट शोधतात." तो तिला न्याहाळत होता. "तुला हे सगळं कसं माहिती?" "मी काल रात्री वाचलं." तो थोडा शांत झाला. "तुला खरंच मदत करायची आहे?" ती हसली. "मी तुमच्या आयुष्यात फक्त गाणी गाण्यासाठी आले नाहीये." पहिल्यांदा त्याने तिच्यासोबत बसून काम केलं. ती सोशल मीडिया पेज तयार करत होती. तो तिला समजावत होता. त्यांच्यामध्ये पहिल्यांदा टीमवर्क होत होता. पण संकट अजून संपलेलं नव्हतं. एका दिवशी मोठा क्लायंट करार रद्द करून गेला. आर्यन पूर्णपणे कोसळला. तो खुर्चीत बसून म्हणाला, "सगळं संपलं." अन्वी त्याच्यासमोर उभी राहिली. "सगळं नाही संपलं. तुम्ही आहात. कधी कधी मला वाटतं मी तुझ्यासाठी योग्य नाही." ती हसली, डोळ्यांत पाणी असतानाही. "मला सुपरहिरो नवरा नको होता. मला माणूस हवा होता." तो तिच्याकडे बघत राहिला. त्या रात्री तो तिच्या खांद्यावर डोकं ठेवून रडला. अन्वीने त्याचे केस हलकेच कुरवाळले. ती म्हणाली, "तुम्ही मला स्थैर्य दिलंत. आता माझी वेळ आहे." पुढचे काही आठवडे दोघांनी एकत्र मेहनत घेतली. ती घर सांभाळत होती, त्याच्यासोबत कामही शिकत होती. हळूहळू छोट्या क्लायंटचे कॉल येऊ लागले. सोशल मीडिया पोस्ट्सला प्रतिसाद मिळू लागला. एका संध्याकाळी फोन वाजला. मोठी ऑर्डर कन्फर्म झाली. आर्यनने फोन ठेवला. त्याच्या डोळ्यांत आश्चर्य होतं. "अन्वी, ऑर्डर मिळाली." ती आनंदाने म्हणाली, "खरंच?" तो तिच्याकडे चालत आला. "हो, आणि त्यांना आपलं ऑनलाईन कॅम्पेन आवडलं." ती हसली. "मग?" तो हळू आवाजात म्हणाला, "तू बालिश नाहीस. तू माझी ताकद आहेस." तिच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. त्या रात्री बाल्कनीत दोघे उभे होते.
पाऊस पडत होता. आर्यन म्हणाला, "तू मला नव्याने जगायला शिकवलंस अन्वी. मी फक्त जबाबदाऱ्या पाहत होतो. तू मला आनंद दाखवला." ती हलकसं म्हणाली, "आणि तुम्ही मला मजबूत केलंत." तो तिचा हात हातात घेत म्हणाला, "मी तुला कधी कमी समजलं, त्यासाठी सॉरी." ती हसली. "माफ केलं, पण पुन्हा असं नाही करायचं." तो हलकसं हसला. प्रेम म्हणजे बदलणं नाही, प्रेम म्हणजे स्वीकारणं. सकाळचा सूर्य बाल्कनीतून घरात येत होता. अन्वी कुंड्यांना पाणी घालत होती आणि हलकसं गाणं गुणगुणत होती. "आज गाणं कोणतं?" मागून आवाज आला. ती दचकली. आर्यन तिच्या मागे उभा होता. चेहऱ्यावर हलकसं स्मित. "अरे वा, आज विचारलंत." ती मिश्कीलपणे म्हणाली. तो हसला. "हो, आता सवय झाली आहे." ती त्याच्याकडे पाहत राहिली. हा तोच आर्यन होता का, जो काही महिन्यांपूर्वी शांत, कठोर आणि थोडा दूर होता? आता त्याच्या चेहऱ्यावर मृदुता होती. व्यवसाय हळूहळू सावरत होता. ऑर्डर वाढत होत्या. पण त्याहून जास्त घरातला आनंद वाढत होता. एका संध्याकाळी आर्यन लवकर घरी आला. अन्वी आश्चर्यचकित झाली. "आज एवढं लवकर?" तो म्हणाला, "आज मी काम थांबवलं." "का?" "कारण माझ्या बायकोला फिरायला न्यायचं आहे." ती मोठ्याने हसली. "हे स्वप्न आहे का?" तो तिचा हात धरत म्हणाला, "नाही, हे तुझ्याकडून शिकलेलं आहे." दोघं समुद्रकिनारी गेले. सूर्यास्त होत होता. लाटा किनाऱ्यावर आदळत होत्या. अन्वी पाण्यात पाय भिजवत उभी होती. "या ना," ती ओरडली. तो काही क्षण थांबला. मग बूट काढले आणि तिच्या शेजारी उभा राहिला. "पाहा, सर्दी नाही झाली अजून." ती हसत म्हणाली. तो म्हणाला, "तू बरोबर होतीस. आयुष्यभर फक्त काळजी करत बसलो तर जगणं राहून जातं." ती शांत झाली. "मग आता?" तो तिच्याकडे वळून म्हणाला, "आता मी जगणार आहे. तुझ्यासोबत." काही दिवसांनी अन्वी जुन्या वहीत काहीतरी लिहीत बसली होती. आर्यनने विचारलं, "काय चाललं आहे?" ती थोडी संकोचली. "मी पुढचं शिक्षण घ्यायचा विचार करतेय." तो शांतपणे तिच्यासमोर बसला. "का नाही सांगितलं आधी?" "तुमच्यावर आधीच खूप ताण होता." तो हसला. "अन्वी, तू माझ्या ताणात उभी राहिली. आता तुझ्या स्वप्नासाठी मी उभा राहणार." तिच्या डोळ्यांत पाणी आलं. "खरंच सपोर्ट कराल?"
फक्त सपोर्ट नाही, प्रवेश फॉर्म भरायलाही येणार." ती हसली. त्या रात्री ती आरशात स्वतःकडे पाहत होती. मी बदलले का? हो. ती आता फक्त चंचल मुलगी नव्हती. ती आत्मविश्वासी होती. आणि आर्यन? तो आता फक्त गंभीर माणूस नव्हता. तो हसणारा, ऐकणारा, साथ देणारा नवरा झाला होता. एके दिवशी आई-बाबा परत आले. आईने दोघांकडे पाहिलं. "घरात खूप बदल दिसतो आहे." अन्वी हसली. "हो, आता इथे फक्त शांतता नाही." बाबांनी आर्यनकडे पाहिलं. "तू बदललास." तो हलकसं म्हणाला, "बाबा, मला जगायला शिकवलं तिने." आईने अन्वीच्या डोक्यावर हात ठेवला. काही महिन्यांनी अन्वीच्या कॉलेजचा पहिला दिवस. ती थोडी घाबरलेली. मी खूप उशिरा सुरुवात करतेय का? ती विचारात होती. आर्यनने तिच्या खांद्यावर हात ठेवला. "स्वप्नांना उशीर नसतो." तिने त्याला मिठी मारली. त्या संध्याकाळी ती कॉलेजच्या गोष्टी सांगत बसली होती. "आज एक मुलगी म्हणाली, तू लग्न झालेली दिसत नाहीस. तो हसला. "मग काय उत्तर दिलंस?" "मी म्हटलं, माझा नवरा मला माझ्या मनाप्रमाणे जगू देतो, त्यामुळे मी सुंदर दिसते." तो तिच्याकडे प्रेमाने पाहत राहिला. रात्री बाल्कनीत दोघे बसले होते. तारे चमकत होते. अन्वी म्हणाली, "आर्यन, एक प्रश्न विचारू?" "हं." "जर मी अशीच चंचल नसते, तर तुम्ही माझ्यावर प्रेम केलं असतं का?" तो थोडा विचारात पडला. मग म्हणाला, "कदाचित नाही." ती आश्चर्यचकित झाली. "का?" "कारण तू जशी आहेस तसंच मला पूर्ण करतेस. तुझ्या निरागसतेने माझ्या आयुष्यात रंग भरले." ती हलकसं म्हणाली, "आणि तुमच्या स्थैर्याने मला आधार दिला." त्याने तिचा हात हातात घेतला. "आपण दोघं वेगळे आहोत, पण एकमेकांशिवाय अपूर्ण." ती हसली. "मग वचन द्या, कधी मला बदलायला सांगणार नाही." तो म्हणाला, "फक्त वाढायला सांगीन." ती खळखळून हसली. काही दिवसांनी त्यांच्या लग्नाचा पहिला वाढदिवस आला. यावेळी घर सजलेलं होतं, पण दोघांनी मिळून. केक कापताना आर्यन म्हणाला, "एका वर्षापूर्वी मला वाटलं होतं, ही मुलगी खूप वेगळी आहे." अन्वी म्हणाली, "आणि आता?" तो तिच्याकडे बघत म्हणाला, "आता वाटतं, हीच माझी ताकद आहे."
ती भावूक झाली. शेवटचा सीन. पाऊस पडत आहे. दोघं बाल्कनीत उभे. ती हात पसरते. तो तिच्या खांद्यावर हात ठेवतो आणि म्हणतो, "तू मला हसायला शिकवलंस." ती त्याच्या मिठीत शिरते. पावसाचे थेंब, हसू, शांतता. या कथेचा संदेश असा आहे की वय, स्वभाव, फरक महत्त्वाचा नाही. संवाद, स्वीकार आणि साथ महत्त्वाची. प्रेम म्हणजे बदलणं नाही, एकत्र वाढणं आहे. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.